सरकारी यंत्रणेला वाटलं होतं या आंदोलनाला मर्यादित प्रतिसाद मिळेल, हजारांच्या घरात संख्या असेल, पण झालं उलटच. आंदोलनातील संख्या पहिल्याच दिवशी लाखोंच्या घरात पोचली आहे. सणांचा काळ आहे, उत्सव, मिरवणुका, सणांचा माहोल असतानाही जरांगे पाटील स्पष्ट सांगतायत, आमचा लढा हिंदू मराठ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आहे, आरक्षणासाठी हा लढा आहे. या संदेशाला समाजानं जबरदस्त प्रतिसाद दिला आहे. सरकारकडून काही नेते वैयक्तिक टीका, शिव्यांच्या गोष्टी पुढे आणून आंदोलनाची धार कमी करण्याचा प्रयत्न करताना दिसले, पण लोकांनी त्या हल्ल्यांकडे फारसं लक्ष दिलं नाही. उलट जरांगे पाटलांच्या समर्थनात युवक अधिक ठाम उभे राहिले आहेत. प्रश्न असा आहे की आता सरकार काय करणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज जरांगे पाटील हे आता मॅनेज न होणारे नेता म्हणून पुढे येत आहेत. त्यांच्यावर मराठा युवकांचा विश्वास दिवसेंदिवस वाढतोय. आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू झाला आहे, मुंबईकडे पाऊल टाकत आहे. पुढे काय घडतं, सरकारचा प्रतिसाद काय असेल हे आपण पाहणारच आहोत. सरकारसमोर आता दोन पर्याय उरलेत. एक तर आंदोलन अधिक तीव्र होऊ द्यायचं नाही किंवा एखादं ठोस आश्वासन, परिपत्रक देऊन मोर्चा थांबवायचा किंवा येणाऱ्या मोर्चाला सामोरे जायचं. सरकार समर्थक लोकांच्याकडून किंवा नेत्यांकडून होणारे हल्ले प्रतिहल्ले मनोज जरांगे पाटील व्यवस्थितपणे हाताळताना दिसून येत आहेत. आत्ताच काढलेला एक मुद्दा होता, हिंदू सणांच्या वेळी जरांगे पाटील मुंबईमध्ये आंदोलन करून हिंदू सणांमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहेत का, त्याचबरोबर ते हिंदू विरोधी वागतायत का? तर याला प्रत्युत्तर म्हणून मनोज जरांगे पाटलांनी असं वक्तव्य केलं की हिंदू मराठ्यांच्या अन्यायाविरुद्ध आपण लढत आहोत. हिंदू मराठ्यांच्यावर होणारे जे अन्याय आहेत, त्यांना आरक्षण मिळत नाही आहेत, त्यासाठी आपण हिंदू सणांच्या वेळी आंदोलनासाठी पुढे आलेलो आहोत. त्यामुळे सरकारी पक्ष कोणतेही मुद्दे पुढे करत असेल तर त्याला प्रत्युत्तर हे जरांगे पाटलांच्याकडून मिळत आहेत. त्यामुळे त्यांना मिळणारा युवकांचा प्रतिसाद, मराठा समाजाचा प्रतिसाद हा दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येईल. मागच्या वेळी जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीवरूनच परतले होते, पण यावेळी त्यांनी जर मुंबईमध्ये आंदोलन केलं तर त्याचा परिणाम आपल्याला पूर्णपणे वेगळा दिसून येईल आणि त्यांच्यावरचा विश्वासही मराठा युवकांमध्ये वाढत जाईल. मुंबईकडे निघालेले मराठा समाजाचे आंदोलक पाच ते दहा दिवसाच्या साहित्याची जुळवाजुळव करून पुढे जाताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे हे आंदोलन किती दिवस चालणार आणि सरकार या आंदोलनाला कशा पद्धतीने हाताळणार हे पाहणं सर्वांसाठीच महत्त्वपूर्ण आहे. प्रचंड संख्येने येणाऱ्या मराठा आंदोलकांना हाताळण्यासाठी किंवा सांभाळण्यासाठी मुंबईचं प्रशासन, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ सज्ज आहे का? आणि जर त्यांना ते जमणार नसेल तर ते कशा पद्धतीनं हे आंदोलन हाताळणार आहेत, हा प्रश्न तुम्हा सर्वांनाही पडला असेल. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या हे सरकार मान्य करेल का? कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढे येणाऱ्या प्रत्येक घडामोडींचं कव्हरेज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत.